Solapur जिल्ह्यातील सीना नदीच्या पाणी पातळीमध्ये मोठी वाढ झालेली आहे. सतर्कतेचा उपाय म्हणून सोलापूर पुणे राष्ट्रीय महामार्गावरील वाहतूक ही बंद करण्यात आली आहे. नागरिकांना येण्या जाण्यासाठी देखील बॅरिकेड लावून पूल सील करण्यात आलेला आहे. मोहोळ तालुक्यामध्ये उद्भवलेल्या परिस्थितीविषयी Tehsildar सचिन मुळे यांनी ही माहिती दिलेली आहे. तर Solapur जिल्ह्यातील सीना नदीच्या पाणी पातळीमध्ये मोठी वाढ झाली आहे. Solapur मध्ये देखील अतिवृष्टी झालेली आहे. अनेक भागांमध्ये पाणी साचलेलं आहे. नदीच्या पाणी पातळीमध्ये वाढ झाली आहे. त्यामुळे सतर्कतेचा उपाय म्हणून सोलापूर पुणे राष्ट्रीय महामार्गावरील वाहतूक ही बंद करण्यात आली आहे. नागरिकांना येण्या जाण्यासाठी हा पूल बंद करण्यात आलेला आहे. या पुलावर बॅरिकेड्स लावण्यात आलेले आहेत. आणि याच संदर्भात Tehsildar सचिन मुळीक यांच्यासोबत संवाद साधलेला आहे आमचे प्रतिनिधी अभिषेक आदेप्पा यांनी.
महापूर आल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. आपण सध्या मोहोळ तालुक्यातील लांबोटी परिसरात आहोत. नदीची भीषणता काय आहे, किती मोठ्या प्रमाणात महापूर आलेला आहे हे आम्ही Zee 24 तासच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवत आहोत. एकंदरीत काल रात्रीपेक्षा पाण्याची पातळी देखील मोठ्या प्रमाणात वाढल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. काल रात्रीपर्यंत Solapur आणि पुणे महामार्गावरील जी वाहतूक आहे ती एकेरी सुरू होती, मात्र आता सकाळपासून पूर्णपणे वाहतूक दोन्ही मार्गाची ही बंद ठेवण्यात आलेली आहे. आणि थोड्याच वेळामध्ये राज्याचे जे उपमुख्यमंत्री आहेत ajit pawar ते देखील या अतिवृष्टीच्या पाहणीसाठी या ठिकाणी येणार आहेत. या संदर्भातच आपल्यासोबत बोलण्यासाठी मोहोळचे Tehsildar सचिन मुळीक सर आहेत. सर, काय सांगाल, अतिशय भीषण अशी परिस्थिती दिसून येते.
सद्यस्थितीत पाण्याचा जो प्रवाह आहे तो स्टेबल आहे. जी कालची मॅक्सिमम पाण्याची पातळी होती ती सध्या आहे आणि इथून पुढे पाण्याचा प्रवाह कमी व्हायला सुरुवात होईल. कारण काल संध्याकाळी 6 वाजता जवळपास 50,000 क्युसेक पाणी कमी झालेलं आहे. ते पाणी आता आपल्या इथे येत आहे. थोडंसं पाणी पातळी आपण बघताय थोडीशी कमी होते, जेवढी अपेक्षित आहे तेवढी होत नाही, पण इथून पुढे पाणी पातळी कमी व्हायला सुरुवात होईल. आणि आज सकाळी 6 वाजताची जी अपडेट आहे त्यानुसार पाण्याचा जो टोटल इथला एकूण येणारा प्रवाह आहे तो 1 लाख क्युसेकच्या आसपास आता टोटल झालेला आहे. त्याला यायला साधारणतः आपल्याला संध्याकाळ होईल, पण पाणी पातळी इथून पुढे कमी होत जाईल.
एकंदरीत सीनाकाठच्या जे गावं आहेत, अनेक गावांचं स्थलांतर करण्यात आलं होतं, अनेक गावं पाण्याखाली होती, मात्र आता सध्या परिस्थिती काय आहे?
सध्या परिस्थितीत आता नांदगाव म्हणून एक गाव आहे आपल्या इथं, त्या नांदगावला चारी बाजूनं पाण्याचा वेढा होता. लोक आतमध्ये सुरक्षित आहेत, परंतु त्यांना स्थलांतर करण्यासाठी आम्ही बोट पाठवलेली आहे आणि त्या ठिकाणी तिथली गावातले जी लोकांची घरं पाण्याखाली गेलेली आहेत त्या लोकांना आपण तिथून स्थलांतरित करतोय.
एकंदरीत तालुक्यामध्ये थोडीशी भीषणच परिस्थिती दिसून येते. NDRFचं जे पथक आहे ते तैनात करण्यात आलेलं आहे का आणि काय परिस्थिती?
NDRFचे टोटल 4 पथक होते, त्यापैकी 2 पथक आता एक आष्टेमध्ये आहे सध्या कार्यरत. त्या ठिकाणचे जे 2 लोक अडकले होते पाण्यात काल संध्याकाळी पाण्याची पातळी वाढल्यामुळं त्यांना सकाळी आम्ही रेस्क्यू केलेला आहे आणि ती टीम आता पुढे सावळेश्वरला येऊन काही एक 15 कुटुंब आहे ज्या ठिकाणी वेढा पडलेला आहे त्या ठिकाणी त्यांना रेस्क्यू करण्यासाठी जात आहे. दुसरी टीम नांदगावला आहे आणि एक 2 टीम आम्ही शिंगोलीला हे केलेले आहेत, स्टँड बाय ठेवलेले आहेत.
ही जी परिस्थिती आहे केव्हापर्यंत पूर्ववत होईल, काय शक्यता, अंदाज?
आता वरच्या जो सीना कोळेगावचा जो वरचा पाणलोट क्षेत्र आहे याचं, त्यामध्ये पाऊस कालपासून कमी आलेला आहे आणि जी पाण्याची धरणाची पातळी आहे ती देखील जवळपास 50% आलेली आहे. साधारणतः आत्ता थोडा इफेक्ट आपण बघतोय इथं ह्या बंधाऱ्यावरही आपल्याला दिसतोय ब्रिजवरती, आणि बऱ्यापैकी संध्याकाळपर्यंत पाणी जवळपास एक 40% तरी कमी होईल इथलं.
तालुक्यातील अनेक ग्रामस्थ हे भयभीत आहेत पाणी पातळी वाढण्याच्या ह्याच्याने, काय आव्हान असणार आहे?
नागरिकांना आव्हान आहे की पाणी पातळी कमी होते पण जेवढे आपल्याला अपेक्षित आहे तेवढी कमी होत नाही. त्यामुळं नागरिकांनी सुरक्षित आणि उंचाच्या ठिकाणी आता जर आपण नदी काढला असेल तर तिथं स्थलांतर करावं असे माझं सगळ्यांना आवाहन आहे.
ओके, धन्यवाद सर. आपण पाहतोय की प्रशासनाच्या वतीनं इथं पुरेपूर काळजी घेण्यात आली आहे. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी 3 लेअरची सुरक्षा देखील ठेवण्यात आलेली आहे आणि ज्या राष्ट्रीय महामार्गावरून ज्या वाहतूक हे होते ते सावळेश्वर टोल नाक्यापासून पुढच्या बाजूला थांबवण्यात आल्याचं पाहायला मिळतंय. कॅमेरामन नागेश राशिंकरसह अभिषेक आदेप्पा, Zee 24 Taas, Mohol, Solapur.